माय थांब, बोल नको जास्त, थांब. काय बोलू नाही देत मग, कायले मला बोलावले धाडली होती लेकराईले. मी आहो ना घरी चुपचाप, मला जाऊ राहू दे ना घरी, तू जात जा ना. आणि फालतू मी नाही जात कोणाच्या लग्न कार्यामध्ये, शुभ कार्यामध्ये, तुला माहित आहे ना. माय मी नाही म्हणली होती, मी नाही धाडली होती, मला माहित आहे तू येत नाही म्हणून, मी जबरदस्ती करत नाही म्हणून मी नाही धाडली होती. कमलाच्या मायनं धाडलं होतं तुले, तिले लेकराईले तुले बोलावाले. काऊन तिच्या मायनं कायले धाडलं होतं मला बोलावाले? आणि तिच्या मायले समजत नाही काय? समजते, सारंच समजते, तुला नाही समजत. तू अजून बी जुन्या रीतीनं चालू आहे माय. आता सगळं चालते, ते पहिले तुझ्या काळामध्ये नसून चाले, आता सर्व चालते. हो काय झालं तात्या मेला म्हणून? हा तात्या मेला म्हणून का तुले तू जगणं सोडून देशील का तू? हा इथं तिथं जाणं लोकांच्या खुशीमध्ये आनंदामध्ये जाणं सोडून देशील का? हा सांगितलं नाही मामा येत नाही म्हणून, तरी म्हणे कमलाची माय काय नाही बोला म्हणे. हो ते काय गाणे म्हणाले, मी म्हणली मामाईले मस्त गाणे येते पण माय येत नाही म्हणून. आता काय सांगू तुला, ती धकताईले काऊन नाही येत म्हणून. तर गंगाच्या कमलाच्या मायनं केली जबरदस्ती, बोला बोला होता मायले, तर मग शांताबाई ना त्या पोट्टेले धाडलं तुले बोला आले. मग काय झालं आली तर आता तोंड फुगून बसली इथं आता. बाई इंदिरा ये पाय, आता तू 18 वर्षाची होती त्या तात्या मेला, हा तेव्हा माझ्या संग जे घडलं ना, मला आता थरर थरारी सुट्टे थर कापते माया अंग. कोणाच्या लग्नात कोणाच्या लग्नाच्या घरी जावाले. हो काय सांगू तुले, आता सांगत बसली तर पुरा दिवस चालला जाईन आता तुले. हो म्हणून मी येत नाही कोणाच्या घरी, कोणाच्या काही येत नाही मी. हो आपल्या घरी राहतो चुपचाप. हा तर ते तवा घडलं असं ना, आता तवापासूनची गोष्ट, आता किती साल झाले त्या गोष्टीले, किती वर्ष झाले, बोलून जाय आता ते. हा बोलून जाय आता. आता नव्या रीतीने चालत, नवा जमाना, नवे लोक आहे, सगळं नवं आहे, तसं काहीच असं राहिलं नाही आता. हो आता ते तुझ्या जुनं ते डोक्यातून भूत काढून टाक. हो लग्न येत आता हळद गीत लावायची राहील तर चाल जो. बरं जाऊ दे आता येईन मी. बरं आपल्या मग काय म्हणते ते आपलं केळवणाले बोलावू ना मग त्याले पोराले, त्याच्या माय बापाले, त्याची बहीण आहे का तर तिले, सगळ्या पुरा कुटुंबाले बोलावू ना मग केळवण कर ना पोराचं. हा ते नाही समजत का तुले? पोराचंही करावं लागते का केळवण? पोरीचं ऐकली होती मम्मी, पोराचंही करावं लागते का? पोरगं कोणतं सासरी जाते? <laughs> हा ते पोरगी सासरी जाते म्हणून तिचं केळवण करावं लागते, तिचे लाड पुरवा लागते. पोरगं कोणतं सासरी जाते तर त्याले केळवण, त्याचे त्याला जीव घाला आणि त्याचे लाड पुरवा. नाही करतेत आता, पोराचंही करतेत, पोरीचंही करतेत, पोराचं बी करतेत. तर म्हणून म्हणतो तू बोलावून घेतात संध्याकाळी, संध्याकाळी मस्त स्वयंपाक कर आणि पोरासाठी काही भेटवस्तू घेऊन ये आणि बोलावून घे पुऱ्या कुटुंबाले त्याईले, करून घे त्याचं जेवण. अशी म्हणतो का माय? बोलाव का मग? मग स्वयंपाक आपल्या धनश्री कोण होईन का एवढा स्वयंपाक? रमाले बोलावून घे ना, रमा धनश्री तू मी काही हातभर लावतो, चौघी मिळून करून घेऊ. बरं ठीक आहे माय, मग मी धनंजयले काही वस्तू आणायला लावतो नाही पोराले, त्याला देवाले, आणि रमाले स्वयंपाकाले सांगून देतो आणि याला तयारी करायला लावतो धनश्रीले. हो पहिले कमलाच्या घरी जा लगन घरी, आणि त्याले कुटुंबा पुरा कुटुंबाले संध्याकाळी जेवण आहे म्हणून त्याले सांगून दे. संध्याकाळीच नाही एकदम 4 वाजता सकाळ वकाळीच करून घे, मग पाहुणे परी येतील त्याच्या घरी, फालतू येणार नाही मग ते. आता संध्याकाळी 4 वाजता सांगून दे. आता स्वयंपाकाला भिडून जा. बरं माय मग मी ठीक आहे, मी जातो कमलाच्या घरी, तिले देतो सांगून आणि धनंजयला सांगून देतो काही भेट वस्तू आणायला ना, रमाला बी सांगून देतो स्वयंपाकाले. हा हो सांगून दे धनंजयला काय भाजीपाला काय लागते ते बी सांगून दे, आणून देईन तो. बरं माय ठीक आहे मग.
अरे धनंजय, धनंजय,
काय काय आई, काय झालं? काय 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 झालं?
अरे काय नाही झालं, एवढं उजळाचाच भेट काय? हा माले काय काय नाही झालं, चल चांगलं उभा राहा.
आई आई आई, काय तू कशी आवाज देतो एकदम काही झाल्यासारखं. हा मला वाटलं काय झालं बा, असा आवाज द्यावा लागते काय? शांततेनं आवाज नाही देत ना काही नाही, असा शांततेनं आवाज द्यायचा आई, हळूहळू आवाज द्यायचा. अशी आवाज देतो घाबरल्यासारखी जशी काय झालं, केवढा घाबरलो मी.
<laughs> काय घाबरतो रे, राती कारचा गाडी घेऊन जात येतो आणि इच्छा इथं घाबरतो घराच्या समोर. हा काय बा कसा तू
हसतं कशी आई, थोडस पद्धतशीर हसायचं. तुला हसण्यानं तर घाबरून मरून जाईन एखादा माणूस.
<laughs> मग हसण्यावर नको जाऊ रे, मला मना नको करू कोणत्या गोष्टीला. आता मला तसंच हसता येते. <laughs> आता मी काय माय बदलू कशी बाबा? बरं कामाची गोष्ट ऐक, मी काय म्हणतो ते.
हो बोल, काय म्हणतो?
अरे धनंजय, आता तू चालला का तू गाडी घेऊन? तर किती वाजता येशील तिकडून?
माय रोजच्या टाइमावर. काहून, काही काम होतं काय?
हो काम होतं, हे आपलं अजयसाठी लग्न आहे ना त्याचा, तर अजयसाठी म्हणलं काहीतरी भेटवस्तू पाहिजे होती, तर आणून देशील का? लवकर येशील का? 4 वाजेपर्यंत देशील का आणून? हा आजच्या दिवस?
आताच काय द्यावं लागते इथे भेटवस्तू? रिसेप्शन राहीन लग्नाच्या दुसऱ्या दिवशी रिसेप्शन राहीन तेव्हा द्यावं लागते, आताच थोडी द्यावं लागते.
तेव्हा तर ठीक आहे म्हणा, पैसे गिसे लिहून देऊ दे बाबा. पण आता तू आजी म्हणते, तू आजी म्हणते का केळवण कर म्हणते त्याचं, म्हणते त्याला जेवायला बोलव आणि त्याला काही वस्तू दे म्हणते, लग्नाच्या पहिलेच करायला लागते ते केळवण म्हणते त्याला. पोरीचंही करतात ना पोराचंही करते, तर तू आजी तशी म्हणते काही भेटवस्तू द्यायला लागते म्हणते, तर म्हणून म्हणतो आणशील का काही भेटवस्तू? हा ते रिसेप्शन मध्ये पैसे देऊन देऊ, आता भेटवस्तू देऊन देऊ. हा
हा ठीक आहे ना आई, घेऊन येईन. तर तुनं मन बनवलंच तर करून घे. भेटवस्तूमध्ये काय आणू मग सांगतो, तसं घेऊन येतो मग मी.
आता ते आता पोरगी राहिली असती तर मी सांगितली असती, आता पोरग होय, आता तू तर पोराभराले काय द्यावं लागते, पोराभराले काय आवडते ते तू पाय ना, त्या मनानं घेऊन ये. काय घेऊन येतात आता पोराभराचं समजते ना तुला? हा तुझं लग्न झालं होतं तर तुले तुझ्या मित्रानं मित्रमंडळीनं काय भेटवस्तू दिल्या होत्या, असं काय देऊ?
बरोबर आई, ठीक आहे ठीक आहे, मी पाहतो, मी मामाता ना बरोबर घेऊन येतो.
काय आणशील सांगतो मला तर सांग.
आता पाहतो ना तवाच आई, आणून तवाच पाहतो ना. आता सांगून काय करू, आता आणतोच ना, घरीच आणतो, तुझ्या जवळच देतो आणून, पाहून घेतो तवा.
बरं ठीक आहे घेऊन ये. 4च्या पहिलेच येतो, 4 वाजता ते जेवायला बोलवतो आणि मग जेवणाच्या पहिलेच ते भेटवस्तू द्यायला लागते. हा मग जेवते लागन तर.
बरं बरं ठीक आहे, येऊन जातो मी 4च्या पहिले, 3:45 3:30 पर्यंत येऊन जातो.
आता हिला सांगून देऊ का पहिले साहेब आले रमाले, हे घरी पोहोचते तोपर्यंत मग मी कमलाच्या घरी जातो, कमलाला सांगायला. काय म्हणता इंदिराबाई? चल बरं रमा, चल बरं रमा घरी चल बरं, स्वयंपाकाले स्वयंपाक करू लागजो. काऊन बाई, कोणी येणार आहे का? पाहुणे येणार आहे? कोणते पाहुणे येणार आहे? किती लोक आता स्वयंपाक करायला लागते तर? पाहुणे हे आपले लगन घरचे, लगन घरचे पाहुणे सगळे म्हणजे. बाप्पा रे बाई, काऊन लगन घरी तर लय पाहुणे असं आता, एवढे लगन घरचे पाहुणे काऊन बोलावता तुम्ही आता? लग्न तर झालंच नाही, व्हायचंच आहे ना आतापासून, लग्नाच्या पहिलेच काऊन?
अहो तिच्या घरचे पाहुणे नाही वा, तिले पोरगा नवरदेवाले बोलावतो म्हणतो, नवरदेवाले नवरदेवाचे माय बाप बहीण यायला बोलावतो म्हणतो. जेवण आले केळवण, केळवण नाही ऐकले केळवण समजते? हो अच्छा केळवण करता काय पोराचं? हो बरं, मग कोणा कोणाला बोलावत आता? सगळ्यालाच बोलावं लागते ना नवरदेव आणि नवरदेवाचे मायबाप, त्याची बहीण आहे वाटते. आणि मग तिचे मायबाप बी तर आहे ना कमलाचे, त्याईले बी काय? आणि मग अजून कोणी पाहुणे आले असेल तर त्याईले बी बोलान का मग? अमाय हो गड्या, माय कसं गड्या ध्यानातूनच निघून गेलं. तिचे मायबाप बी तर आहे. तर किती होते मग ते जण, किती जण होते? ते दोघं 4 5 6 जण होते. मग मग पहिलेच करायला पाहिजे होतं बाई. हा जेव्हा पोरग होतं आणि मायबाप होते तेव्हाच करायला पाहिजे होतं, तर तिघच जण आले असते, मग ते बहीण बी तर येवाचीच होती. हो हो माय पहिलेच करायला पाहिजे होतं नाही. मायनं मला आत्ता सांगितलं, आता कर म्हणे केळवण म्हणे, मी म्हणलं राहू दे तर नाही म्हणे कर म्हणे, तर आता कॅन्सल बी करू शकत नाही. काहून तर सांगितलं काय तर त्याले? नाही सांगितलं नाही त्याले. तर त्या घरी आली पहिले, आता तिच्या घरी जातो म्हणलं, आता सांगतो म्हणलं. पण मी धनंजयला पाठवली ना गिफ्ट आणाले, काय गिफ्ट आण म्हणले, आणि आता मी कॅन्सल करन, त्याला लवकर बी बोलावली मी घरी. आता मी कॅन्सल करन तर तो मावर बिघडन, ऐक तुला समजतच नाही काय म्हणून, पहिले सांगताना मग नाही म्हणतो म्हणून. करून घ्या बाई मग आता पटकन, आता 7 जण आहे ना, करून घ्या तेवढ्याच, मग अजून पाहुणे येतील तर अजून आफत पडन, मग करून घ्या तेवढ्याच मग पटकन. चला मग काय काय बनवा लागते तर सांगा. आहे ना धनश्री आहे ना घरी? हो ते आहे ना धनश्री आहे. आणि मी तुला सांगली, आणि मी बी आहो ना, मी बी करू लागतो. मी कमलाच्या घरी काय घंटाभर जाऊन बसतो काय, जातो तिला सांगून देतो आणि येतो घरी करू लागतो. जा मग पटकन सांगून द्या. रमा मग तिच्या मायबापाला बी सांगू का हो? हो सांगून द्या ना, काय होते सांगून द्या, नाही तर मग विचारून पहा बा मायले जमते काय म्हणून, कारण हे अलग कुळातले झाले, ते अलग कुळातले झाले, विचारून पहा मायले तुमच्या काय म्हणते तर. तसं मग सांगा बा, मी स्वयंपाकाला येतो. चल या मग, मी मायले विचारतो कशी काय म्हणते माय तर. चला तुम्ही, मी दरवाजा लावून येतो. हा या मग. तू अजून गेलीच नाही का तिथं कमलाच्या घरी? सांगून दे ना त्याले. हा रमाच्या घरी गेलती ना माय, म्हणलं तिला सांगून देतो पहिले, ते येते आता दरवाजा बंद करून स्वयंपाकाले. आणि माय मला एक विचारायचं होतं, कमलाचे माय बाप इथं आहे ना, मग त्याला बी बोलवू का मग? हा हो गड्या, कमलाचे माय बाप बी आहे, त्याला बोलावं लागेल मग. अजून कोणी पाहुणे आहे का हो? नाही अजून कोणी पाहुणे नाही आहे, मग बोलावं लागेल ना मग. हो तर मग आता पाय, आता मग त्याला बोलावशील दोघं बुडा बुडी त्यालेच नाही बोलावशील. हा तर मग कमलाला वाईट होतं, बोलावून घे बोलावून घे त्याला बी विचारतो कायले जीव घालायला काय कम होते का? जीव घातला दोन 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 माणसाला जीव घातशील कम होईन काय? बोलावून घे त्याला बी सांगून दे, सगळ्याला सांगून दे, घरी जे जे लोक आहे सगळ्याला सांगून दे. हो काही आपलं कमी नाही होणार दोन लोकाले, दोन जणाले खाऊ घातले ना. तशी नाही म्हणत हो माय, मी तर 100 लोकाले खाऊ घालायला तयार आहो, पण म्हणलं कमला हे अलग कुळातले झाले, ते कमलाचे मायबाप अलग कुळातले झाले, म्हणून आपल्याला केळवण पोराचं नवरदेवाचं करायचं आहे म्हणून म्हणतो का त्याला बोलावलं तर चालन काय?
चालते तर चालते, काय होते काही पूजा थोडी करायची आहे आपल्याला द्यायची. चालते चालते, फक्त आपल्याला टीका लावायचा आहे नवरदेवाले आणि त्याला भेटवस्तू देवाची आहे. मग बाकी हे सगळे तर जेवणालाच राहतील ना. चालते चालते, सांगून दे त्याईले बी सांगून दे. हो, जेवढे काही लोक आहेत घरी त्याईले सगळे दे आणि ते सांगून. हो बोला माहिती आहे का, जा तुम्ही देतो सांगून. हो जाय जा पटकन जाय दे सांगून. मी धनश्रीले भात न वरण मांडाले लावली नाही, आणि ताक कढी करत असशील तर ताक घेऊन ये. एक तर शांताच्या घरून आण, नाही तर मुन्नीच्या घरून घेऊन ये ताक. येत आहे का? हो आणतो आणतो मी ताक आणतो. ते कांदे किंदे कापून ठेव म्हणा दिले म्हणा अजून. आणि काय म्हणते ते आपलं बेसन भिजून ठेव म्हणा भज्याचं. हो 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 सांगतो मी. हॅलो, मी बोलून राहिली म्हटलं विहीनबाई, समोताबाई बोलून राहिली मी. बोला बोला विहीनबाई बोला, कसा काय फोन केला? हा बोला बोला. येईन बाई, मी असा फोन केली म्हटलं हळद, म्हटलं हळद कधी लावता म्हटलं हळद, तर मग पोराची उष्टी हळद पाठवता का, घेऊन येता काय का आम्ही लावून देऊ पोरीले, त्याच्यासाठी फोन करून राहिली मी. कधी कधी लावायची हळद, कधी लावता? हो विहीन बाई, आता हळद आता दैली आम्ही हळद गिळद दैली, आता लावू ना आता हळद, आता पाठवतो ना मग उष्टी पोराची हळद दोन चार पोराले संग घेऊन पाठवतो. हो तुम्ही लावजा नको पोरीले हळद, लावजा नको डोलीले, आम्ही पाठवतो हळद पोराची. हो हो येईन बाई, मी तेच म्हटली, तेच मला वाटत होतं का बा तुम्ही हळद पाठवता का नाही पाठवत, कारण आपलं दूर पडलं ना, थोडंसं अंतर पडलं ना त्याच्या आहे ना म्हणतो, त्या जवळपास राहिलं असतं तर आपलं कन्फर्म राहिलं असतं का बा हळद येतेच पोराची, तर म्हणून म्हणलं स्पष्ट करून घेतो म्हटलं फोन करून का हळद पाठवतेत का नाही पाठवत बा, तसं मग आम्ही थांबतो. हो हो येईन बाई, थांबा थांबा, तुम्ही लावू नका हळद आताच, आम्ही पोराले लावतो पहिले, मग मग पाठवतो आम्ही, मग तुम्ही पोरीले लावजा. बरं बरं ठीक आहे, पण तुम्ही हळद कोणती वापरून राहिला येईन बाई? पाहिजे बा थोडीशी हळद आपली प्युअर असली पाहिजे हळद, कारण डोलीचं अंग थोडंसं नाजूक आहे म्हणून म्हणतो, तर काही त्याच्यामध्ये काही टाकजा नको बा, तिखट गिकट नसलं पाहिजे, अशी चांगली शुद्ध हळद वापर जा. काही तिखट गिकट नाही इन बाई, मी काही पाकिटची बाजारावरून हळद नाही आणली किंवा चक्कीवरून दळून नाही आणली, आम्ही घरी दळली. मी गाठा इकत आणली, गाठा धुतली, त्याले काढली आणि मग घरी दळली हळद. हो चांगली साफ सुथरी हळद दळली घरी मस्त. हो चांगली हळद आहे, तुम्ही बेफिक्र होऊन लावा सुनबाईले, काही होणार नाही. हो तेच म्हटलं, नाही तर कोणी हळदी आपलं दळून आणते चक्कीवरून, तेच भिजवते, मग ते चक्कीवरची हळद थोडीशी तिखट लागते. हो तर ठीक आहे, तेवढं तुम्ही सतर्कता बाळगा फक्त बस. मा डोलीच्या अंगाले सूट नाही होणार म्हणून म्हणतो. नाही माहित आहे, मा अजयचं अंग बी तसंच आहे, त्याचं बी अंग नासरूच आहे, त्याला बी काही सूट होत नाही. हो तर आम्ही त्याचं पाहूनच बरोबर, आम्ही डोलीले पाहून त्याला पाहून दोघंही नाजूक नाजूक होत आहे, तर बरोबर हळद आम्ही चांगलीच दैलो. बरं बरं येईन बाई, चला मग ठेवतो, करा कामं, तुमच्या मागं लय कामं असतील. हो कामं तर आहे, करून घेतो हारून मेरून, माझी आई आली आहे, माझी पोरगी आहे, करून घेतो. हो हो चला ठीक आहे. पाय त्या येणीले तरी हयत लावायची फिकर पडली, आणि तू आबास तुला सांगाच लागते, असं करव तसं करव, येव हयत दयावत हे तुला सांगाच लागलं. तिनं कसा फोन केला, कशी सांगते मा पोरी सांग असं आहे तसं आहे, अशी हयत घे द्यायचा तशी हयत द्यायचा, कसा केला तिनं? तू समोरून करायला पाहिजे होती फोन, तुला नाही फिकर पडून राहिली कमला.
आई कशी बोलतो तुका, मला फिकर नाही काय? मला बी फिकर आहे. आता भिजून ठेवली हळद, आता हा भिजून ठेवली, त्याच्यात सेंट गिंट टाकून भिजून ठेवली. आता मेहंद्या लावतीन ना, हा त्याला पहिले मेहंदी लावून ना मग हळद लावून. आता त्याला मेहंदी लावतीन आणि मग हळद लावून भिजून भिजून ठेवली आहे. कमला ये ना इंदिरा ये ना. आता मी येत नाही. हे बाय अजय कुठे गेला? अजय कुठे आली बी तरी येतच नाही म्हणतो. <laughs> कमलाची आई मी थांबत नाही असा अर्थ माया, ते म्हणते ये बस, म्हणून म्हणले मी येत नाही. हो कमला चला बरं माघारी, जेवण सांगितलं मी आज तुम्हाला. हा कमला आई बाबा दोघं बी आणि मनीषा कुठे ते बी, अजय कुठे? खास त्याले केळवण करून राहिली मी अजयचं. हा तर चला बरं सगळे येता माघारी जेवायला 4 वाजता. अम्मा आता इंदिरा आता माईनीचा फोन आताच येऊन गेला, हळद कधी लावता म्हणते, आणि त्याला मेहंदी बी लावायचीच आहे, आणि तू म्हणता आता केळवण. पहिलेच काऊन नाही केली हो बाई, तुले केळवण करायचं होतं तर आता टायमावर केळवण म्हणतो तू. आता बातच होते ना कमला, हा बातच हो, अर्ध्या घंट्यात काय, अर्ध्या घंट्यामध्ये जेवण होते. हा भटकन मग तुले करायचंच आहे तर लवकर कर मग इंदिरा बातच, 4 वाजताच नको ठेवू, अजून पाहुणे परी येतील मा घरी, मग मी त्या घरी बसली राहीन, आता काय म्हणतील मग. लवकर कर बा मग करतो तर, नाही तर मग राहू दे लग्न झाल्यावर कर्ज. नाही मी भात करतो, थांब मी भात बोला फोन करतो तुला. हा भात मी घरी जातो आता, स्वयंपाकाला लागतो. रमा आहे, माझी सून आहे, मी आहे, तिघे जणी आम्ही, माय बी आहे, तिघे चौघे बी स्वयंपाकाला लागतो. भात एका घंट्यात स्वयंपाक करून आहेस किती तुम्ही घरी? मनीषा आहे, अजय आहे, आहे ना तो घरी? आहे ना तो घरी? आहे गावातच असन तो, घरी नाही आहे पण असन गावातच आहे, बाहेर गावी नाही गेला आहे. हा तर मग मी तू काम नाही पडू देत, मी भात करतो. पण या मग, हा मी फोन करतो तुले, स्वयंपाक झाला का मी फोन करतो. हा ये मग सगळे घेऊन घरचे. सरपंच भाऊ कुठे आहे? ते नाही सापडणार इंदिरा घरी, ते कामोकामी गेले, ते काही मंडप हे ते पावाले गेले, ते ते नाही सापडणार घरी. ते गिलास पत्रावळ्या हे आणायचे आहे, अजून काय महत्वाचं ते भाजीपाला भाजीपाला आणायला गेले ते. हो काय फोन कर ना त्याले, फोन कर या म्हणा, येतील तर येऊन जाईन, नाही तर मग राहिलं त्याचा डब्बा घेऊन ताट घेऊन यायचो. बरं मी चालली, भात स्वयंपाक करतो पटपट. हा बरं ठीक आहे, लवकर स्वयंपाक कर मग, मी पाहतो, मी त्याले फोन करून पाहतो मी अजयच्या बाबाले. हा बरं बरं ठीक आहे, ये मग सगळे घेऊन या, मी फोनच लावतो तुले. हा हा. ए शांताबाई, ए शांताबाई, ए शांताबाई इकडे इकडे. काय व गंगा काय म्हणतो? काय शांताबाई नुसती त्या ननदबाईच्याच घरी जात राहते बापा. काय देते व शांताबाई तुला तुझी ननदबाई? आमच्या घरी तर नाही येत बापा अशी धाव धाव. अशीच गेली होती, बोल ना काय म्हणतो. इकडे इकडे सांगतो. काय होय बापा काय सांगतो? अहो शांताबाई कमला बोलली माझ्या संग त्या दिवशी मी गेली ना तर पूजा होती, आम्हाला काय माहित नाही, हे मुन्नी आणि ते बिमलाताई, आम्ही मागून गेलो. तुम्ही पूजा करून घरी गेले, आम्ही पूजा करायला गेलो तेव्हा बोलली बापा माझ्या संग, त्याच्या बाद नाही बोलली मग.
बोलली ना मग तू गेली तर बरंच झालं ना, तू गेली तर. हा आणि त्याच्या बाद मग धामधूम धामधूमच तर सुरू झाली सगळी हयत दयाची. मग काय बोलन ते तुझ्या संग? बोलते तशी एवढी कुफंडी नाही आहे, तशी मतलबी नाही आहे ते कमला बोलते. हो मी गेली तिच्या घरी म्हणून बोलली माझ्या संग. काहून तुझ्या घरी आली नव्हती ते? तुझ्या घरी इथं आली होती ना? हा बोलावाले तुझ्या घरी नाही, तू अशीच आली होती का मग बिना बोलावले ना? नाही आली होती, बोलावाले आली होती मा घरी, तेव्हा तर मी आले. मी बिना बोलावल्याने येणारी हो का मी? एवढी हलकी आहो का मी बिना बोलावल्याने येऊ? मग बोलावलं ना आणि तरी काय अशा होता तिरग्या मिरग्या होता निरा. आता बोलली ना, आता सगळ्या कार्यक्रमात चालजो आता मस्त हसून खेळून राह चांगली. तू बी बोल तिच्या संग, तू अशी तोंड फुगून राहू नको मोठी वाणी. नाही बापा शांताबाई, मी नाही राहत तोंड फुगून, बोलतो मी ते, मी बी बोलतो. इंदिरा काय करता बोला ठेवून? कोणा संग बोला ठेवतो बापा? कोणा संग नाही, कोणा संग नाही. तू कशी काय भटकली बापा इकडे? हा काय नाही मुन्ने, ताक ताक असेल तर दे बरं, आहे ना? दे बरं मला 2 लिटर आहे काय?
हो आहे ना, चाल ना देतो.
बापा बापा 2 लिटर ताक? असं काय करतो बापा इंदिरा, 2 लिटर ताकाचं एवढं ताक पेतो काय? हा पियत नाही, पाहुणे येते घरी जेवाले, स्वयंपाक करा लागते 6 जणांचा, आणि घरचे आम्ही. कोणते पाहुणे येते हो? धनश्रीचे मायबाप येऊन राहिले काय? नाही हो, हेच आपल्या गावातले लगन घरचे, लगन घरचे पाहुणे, पोरगा नवरदेव त्याचं केळवण करून राहिले मी. लग्नाच्या पहिले बोलावं लागते ना नवरदेवाले, नवरदेवाचे मायबाप कुटुंबात जे जे आहे सगळे कुटुंबीय, तर त्याचं केळवण करून राहिले मी, तर म्हणून बोलावतो त्याला, बोलावली मी, तर म्हणून स्वयंपाकाले लागन, तर म्हणून म्हणतो आहे काय दे म्हणून आण बरं. पोराचं करत असते का हो इंदिरा केळवण? पोरीचं करत असते. पोरग काय सासरे चाललं काय? नाही पोराचं बी करतेत ना हो, पोराचं बी करतेत. माय माय म्हणे, पहिले मी मामाईले तशीच म्हणली, पोराचं करते का म्हणले, हा केळवण माय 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 म्हणले, करते म्हणे, कर म्हणे, काय नाही होत म्हणे, करा लागते म्हणे, तर म्हणून मग मी करून राहिले. तर भात आता भातच करतो मी. मग ते कमला म्हणे मग पाहुणे पोरी मेहंदी गिंदी लावतो म्हणे, त्याच्यासाठी मी भातच करतो. चाल मुन्ने, चाल बरं, दे बरं मला टाक दे. हा काय पोराचं बी करत असते, करत असते बापा, आता सगळंच करते, आता काय नाही करत, आता सरच करते. हा ना चाल ना मुन्ने, दे ना मला ताक, उभीच आहे पाय फकाट करून.
हो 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 चाल बाप्पा चाल, देतो तुला ताक. भांडं आणली?
भांड नाही आणली, देत आज घरचं.
हो चाल.
शांताबाई आपण बी करावं काय मग केळवण? आपण तर केलंच नाही. आता कुठं टाइम राहिला काय हो आता केळवण करायचा? आता पहिलेच करायला पाहिजे होतं आपण. तर आता पाहुणे परी येतील आता, हळदीची धामधूम, अजून बांगडेवाली येईन तर त्याची धामधूम, मेहंदी लावायची धामधूम. आता नाही होत आता. आता आपण बोलवू आता लग्न झाल्यावर. सोनबी येते मस्त सगळ्याले, सोनबी येते मग, मग सगळ्याले लग्न झालं का मग बोलव, पुरी फुरसत झाल्यावर, मकर संक्रांती की मस्त झाल्यावरच्या बाद. हो आता तसंच करायला लागन आपल्याला, सून आल्यावरच बोलावं लागन मस्त सुनी सकट. हो ना, चल बाप्पा जातो मी घरी. हो आता तर जाशी ना, तर त्यांना ननदबाईचं झालं ना, ननदबाईच्या घरून आली ना भेटून झालं, आता जातो बाप्पा घरी. जाय मी बी जातो बाप्पा घरी. चल कल्पना संग बोलाले, त्या प्रज्वलले भेटायला गेलती मी पावाले. लहानपणाचा राहिला ना 2-3 महिने माघारी, मला येते त्याची आठवण कधी कधी, जातो मी.
झालं फक्त आता काय राहिलं, तडाचं राहिलं फक्त. नाही धनुश्री, तडताड केलं, कोणाला पोळ्या लागन तर पोळ्या बी करा लागन, काही पुऱ्या करा लागन. नाही बाई आली का कढी बघारून देतो. हो मामी, आई आल्यात की तुम्ही कढी बघारून घ्या मस्त. झालं हो, काय करून राहिले हो? हे घ्या ताक घ्या, ताक आणलं, हे घ्या रमा, घ्या ताक घ्या. मग आणलं का बाई ताक? आम्ही ताकाचीच वाट पाहून राहिलो होता. आता भात वरण झालं, आलू वांग्याची भाजी बघारली, आता कढी झाली का मग तळातच राहिलं मग फक्त. आणा द्या भातच, कढी बघारून देतो. हा काय बरं घे मग ताक घे, कढी बघारून घे. बाय भात भात करा गडे, भात भात करा. 4 वाजता नाही ते आताच म्हणे, ते लवकरात लवकर करून घे म्हणे, करायचं आहे तर म्हणे. मग तिच्या घरी पाहुणे वाहुणे येते आणि मेहंदी बी लावायची आहे म्हणे, मेहंदीची रसम गाणे राजगाणे हे ते करायचं आहे म्हणे. तर आता भात एका घंटेमध्ये बोलवतो मी भातच. बरे अर्ध्या घंट्यातच होते, अर्ध्या घंट्यातच होते. इकडे तुम्ही वाढा, इकडे आम्ही पोया बनवतो आणि पुऱ्या बनवतो, फटाफट दोघे तिघे जणी. हो करा घडे करा, फटाफट घे ताक घे. आणि माय तू काय फालतूच्या कामं करायला बसली तिथं? ही काय काही फालतूच्या कामं बाई का हे? हे समार वय ना मी निसून राहिली, भाजीत टाकाले आणि भज्यात टाकाले आणि कडीत टाकाले, हे समार वय नाही फालतूच्या कामं दिसून राहिले का तुले? तोंड चालत जास्ती चाबर चाबर तर. अरे हा माय, घे घे घे, कर कर कर, सप्पा कर सांबार. आणि धनुश्री मी काय म्हणतो? हो आई बोला ना. मी म्हणतो धनंजयला फोन लाव आणि त्याला 4 वाजता सांगितलं मी, तर तो का नाही एका घंट्यात ये म्हणा त्याले. म्हण बरं पटकन एका घंट्यातच ते गिफ्ट घेऊन ये म्हणा त्याले, मग चालला जातो म्हणा जेवून. आई पण माझं ऐकणार नाही ना ते, तुम्हीच फोन लावा ना, तुम्हीच बोला ना. ते असे म्हणणार की तू तुझ्या मनानेच बोलावतो म्हणून मला असं म्हणाल, तर तुम्हीच फोन लावा ना, तुम्ही बोलवा ना, तुमचं ऐकते ते, माझं नाही ऐकत. असं काय? मला ऐकते, तुला नाही ऐकत, तुला काहीच नाही ऐकत का तो? काहीच नाही ऐकत तुला धनुश्री, तुला काहीच नाही ऐकत तो? नाही ना आई, माझं नाही ऐकत ना ते, तुम्ही लावा ना फोन, तुम्ही बोलवा ना. असं तुला काहीच नाही आता, राहू दे बाई, आता मी काही नाही बोल. बरं मीच लावतो फोन त्याला, मीच बोलावतो.
कशाला काकू गिफ्ट वगैरे चालत होतं ना, नाही तर दिलं असतं तरी ना चालत होतं ते गिफ्ट वगैरे.
नाही नाही ते वगैरे वगैरे गिफ्ट वगैरे वगैरे चालत होतं, असं कसं चालत होतं? नाही चालत होतं मला, तुला चालत होतं गिफ्ट वगैरे वगैरे, मला नाही चालत होतं ना गिफ्ट वगैरे वगैरे. हा ते मला देवाचंच होतं आणि ते देवाच लागते, आणि तू आनंदाने स्वीकार कर अजय. हा हे गिफ्ट म्हणून समज, तू लग्न झाल्यावरच नाही, मा पोरग लग्नाच्या पहिलचं गिफ्ट होय, ठीक आहे? काय ले हो इंदिरा ते गिफ्ट दिली, लग्न झाल्यावर रिसेप्शन मध्ये देती. कायले कायले करू नका दोघे मायले का, देवा लागते, मी याचे लाड पुरून राहिले. हो गिफ्ट देवा लागते रिसेप्शन मध्ये तर देईनच म्हणा. हे अलगच ते अलगच. मग कमला तू माई बसली का, तू आई बसली का जेवायला? तू बस ना मग जेवायला पटकन या. आई इकडे काय आली? आम्ही येतोच आता तिकडे, याला टीका लावून गिफ्ट देवाचं होतं आणि मग हे जेवतेत. नाही मी ऐकली गिफ्ट गिफ्ट म्हणून म्हटलं काय कोणाला गिफ्ट देऊन राहिली बा, काऊन देऊन राहिली बा, काय ले देत चालत होतं, नाही बी गिफ्ट दिली असती तरी. नाही नाही कमला चालत नव्हतं, देवा लागते ते गिफ्ट की देवा लागते. आता नवरदेव आहे का तर जेवायला पाठवलं तसंच पाठवलं तर नाही बरं दिसत, ते गिफ्ट म्हणून ते गिफ्ट द्यावं लागते. हो जेवा जेवा सरपंच हो, काकाजी जेवा, घ्या घ्या घास घ्या, जेवा जेव राजा, जेव बेटा जेव बरं.
हो जी हो, जेवतो जेवतो.
कमला चल चल तू जेवून घे तू आईले चल बरं. मनीषा बसल्या काय?
इंदिरा इथं कनी भाजी भात पोळी आणून ठेवून दे आणि मी बसतो याच्या समोर, मी वाढतो. तू इकडे पाय, इकडे वाढ. ते रमा आणि धनश्री बरोबर वाढणार नाही उपाशी ठेवून. तू तिकडे वाढ, मी इकडे वाढतो. जाय बरं, जाय अंदर जाय, मी इथं आणून ठेवून दे तिचा. बरं बरं माय ठीक आहे. किती वाढून दिलं व इंदिरा, बापा बापा काय तेवढं झालंच, किती वाढून दिलं किती वाढून दिलं करून राहिली व कमला. एवढं सुद्धा दिलं ना. जेव पोटभर जेवा चांगल्या. काकू जेवा जेवा बरं, पोटभर जेवा मस्त. आणि मनीषा ते झोपली का? आण बरं तिला माझ्याजवळ, दे तिला माझ्याजवळ. नाही तिच्या अंगावर की सांडवशील बापा. दे बरं तिला माझ्याजवळ. नाही काकू, तुमच्या जवळ देईन ना तर ती उठून जाईल. मी जेवते ना, मी करते जेवण हळूहळू बरोबर सावधानीने पाहून पाहून. हो पाय बापा, नाही तर दे अल्ला दे अल्ला दे. हा अल्ला दे अल्ला दे, घेऊन धरून ठेवतो मी आणि आरामानं जेवून घे. नाही नाही, सवय आहे मला. हे कधी कधी राहत नाही ना तर मी तिला घेऊ घेऊ जेवते मी. सवय आहे मला, काही नाही होत. बरं घ्या काकू जेवा बरं, जेव मनीषा घे आणि कमला जेव जेव घे, जेवा जेवा पटापटा. हो आणि इंदिरा आता हे जेवण झालं का आम्ही घरी गेलो का तू लगेचच येऊन जाय. हा सगळ्या बायाले घेऊन येऊन जाय बरं तू बी. आता मी काही गावात हिंडत बसत नाही, गावात हिंडत बसन तर माझ्या घरचे कामं राहते. तर तुला सांगतो मी, साऱ्या बायाले घेऊन ये बरं घरी. हं? हा, हो हो येतो ना. काय आता हळद लावायची आहे का? हळद लावाले का? हळद बी आणि गाणे माने मैद्या गिद्या असं तसं करू जरासं. मैद्या लावू त्याले, नवरदेवाले मैदी लावून द्या लागन. आणि बांगड्यावाले येईन तर मग बांगड्याही भरणं होते, पाहुणे गावातले सगळे एकखट्ट होते भरून. हो हो बरं बरं मी घेऊन येतो. पहिले मैद्या लावून घेऊ मग बांगड्या भरू नाही. हो पहिले म्हणून म्हणतो तुले आता पटकन सारे बायाले घेऊन येऊन जाय घरी आणि बस घरीच राह मग, राहा मग दिवसभर आज. हा हो ठीक आहे ठीक आहे, येतो ना मी. सारे सावडत सावडतच घेऊन येतो एका काठून.
बरं आई मी येतो.
आता कुठं जातो तू? आता कुठं जाऊ नको तू अजय, आता तू बिलकुल घरी थांब. आता झालं झालं ना सगळं, ते डीजे गिजे पाहिलं ना, आता कायले बाहेर जातं? आता कुठंच जाऊ नको आता.
आता मी काय करू आई आता घरातच बसून राहू काय आता नवरीसारखा?
मग बाहेर कुठं जातं आता? बाहेर काय काम आहे तुझं? आता मेहंदी गिंदी लावा लागते आता. हो मेहंदी लावून झाली का ते मेहंदी चोकली का हळद लावा लागते. आता जाऊ नको कुठं.
इथंच मग आताच लावतो का मेहंदी?
हो आताच लावा लागते. आता बाया आल्या का लावाच लागते.
आता मी इथंच आहो, मी बाहेरच उभा आहो. मंडप बांधून राहिले माणसं गावातले, मी इथंच पाहतो काय लागते काय नाही लागत पाहतो मी, इथंच आहो मी, कुठं बाहेर नाही जात मी.
हा ठीक आहे, इथंच राह गड्या. बोलावल्या बरोबर घरात येजो, तिकडे दूर जाजो नको. मग फालतूच्या मले मा दिमाग माय तापवजो नको तू आता. नाही तर कुठं गेला रे कुठं गेला रे, फोन करा रे फोन करा रे असं लावजो नको मा मांग.
नाही नाही आई इथंच आहो मी.
मनीषा तू जाय ना, तू मेहंदीचे कोण एका ताटामध्ये सजून फुलं गिलं टाकून घेऊन ये ना, सगळे तयारी करून ठेवून दे मेहंदीची. आणि तूच लावशील ना? हो आई, एका हाताला मी लावून आणि दुसरी अजून कल्याणी वगैरे आली नाही का? कल्याणी दिसली नाही मला. काय माहित बाई आली का नाही आली तर आता माहित पडन. आता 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 मेहंदीले म्हणलं ना, आता सगळ्या बायाले बोलावलं ना, ये आली असन तर येईन ते घरी. मग एका हाताला ती लावणार आणि मग अजून कोणी लावून घेणार ते धनश्री वगैरे येईन ना.
तिचं नाही माहित बाई, ते कुठंच जात नाही ते बायको, ते नाही माहित मला. आता तू आणि कल्याणी आली असन तर, नाही तर तूच लावून घेजो. आणि येते अजून बाया ते गौरी पुष्पा गी आहेच, हे पूनम गिनम येईन तर लावून दे.
अरे कमला,
काय म्हणता हो?
माणसं म्हणतो मंडप बांधून राहिले तर मंडप झाल्यावर त्याला जेवू घाला लागन, तो तेवढा स्वयंपाक करायला लावून दे बरं. हो मंडपाच्या माणसासाठी.
आता कोण धसन हो स्वयंपाकात? हा तो आता मेहंदीचा कार्यक्रम करतो म्हटलं आता मी, मेहंदी गिंदी लावाले सारे बायले, अजयले मेहंदी लावाले म्हणलं मी ना. आता स्वयंपाकात धसू काय धसू काय?
घ्या ना, करून घ्या ना पटपट. बाया पोरी मेहंदी लावते दोघ्या तिघ्यास आणि स्वयंपाक करा.
जवाई बुवा तुम्ही असं करा, 2-3 बाया सांगून द्या अल्लगच्या. हो अल्लगच्या रोजाना 2-3 बाया सांगून द्या स्वयंपाकाले. नाही बाया मेहंद्या लावतीन का काय करतीन? हा हळद हळद बी लावायची आहे मग मेहंद्या झाल्या का यायच्या हळद लावायची आहे मग काय काय करतीन?
आता वेळेवर कुठून भेटून आता बाया. बरं ठीक आहे, आपला आचारी आहे त्याला फोन करतो आणि बोलावून घेतो, येईन तो, चांगला सभ्य माणूस आहे बिचारा, येईन तो. बरं मग काय काय लागते काय नाही ते काढून ठेवून दे, मग त्याइले आले का मग देऊन दे फटाफट. हा कमला.
हो बरं ठीक आहे, करा तुम्ही फोन, तोपर्यंत मी चालू करतो. तांदूळ घेऊन ते ठेवतो काढून. जाय ना तू, तू उभीच आहे काय मनीषा, ते कोण गिन काढ ना तू. अरे मी तुमच्या गोष्टी ऐकत राहिले. बरं जाते मी. आई पाय ना कमलेश अजून नाही आला बायकोले घेऊन, का टायमावर येते का तो बायकोले घेऊन? हा बायकोले काम नाही करायला लागलं पाहिजे म्हणून. काय माहित बाई, आता काय सांगू बापा मी, आता तुमच्या भावा बहिणीचं काय झालं आणि काय नाही तर मला तर काही माहित नाही बापा. काय झालं आहे काही नाही झालं. आता रक्षाबंधनला आला होता, भाऊबीजेला आला होता, साजरच नाही ना त्याचं पाहुणचार आउनचार केला ना पाठवली. फक्त एवढी बोलली बापा त्याला, तो बायको येतच नाही का रे म्हटलं, मा घरी काही येऊ नाही देत का, येऊ नाही येत का म्हटलं तिले, एवढंच बोलली बापा. तर त्यात तो सांगत गेला असन का तिले, आणि मग त्याला राग आला असन का तो बाई अशी बोलली म्हणून? नाही नाही तसा गिसा राग नसन आला. लाव ना फोन, लावून पाय ना, लावून पाय ना फोन जरासा, तुझा भाऊ आहे ना, हक्कानं फोन लावत जा. काय रे म्हणलं आला नाही म्हणा, लाव फोन. हो लावतो लावतो.
हा कमलाबाई बोल.
काय बोल म्हणतो रे आता, काही इथं गपशप करायचा टाइम आहे काय? म्हणलं काही येऊन राहिला तू, काही पोचता लग्न झाल्यावर पोचशील का बापा?
बस बस बाई, आलोच आलोच म्हणून समज. त्या इस्तानावर उतरलो, आपल्या तुझ्या बस स्टँडवर, आपलं बस स्टँड आहे कधी दूरचं, तिथं उतरलो, आलो आता घरी. हो येतोच येतोच.
हा बरं बरं, इन टाइमावर फोन केली मी. बरं ठीक आहे, ये ठेवतो फोन.
हो हो बाई येतोच.
काय काय म्हणते तू? हा काही पोचतो म्हणते? आला आला आई, मी आताच फोन केली, अजून 15 मिनिट नाही फोन केली असती तर घरी पोहोचला असता. उतरला म्हणते इथं बस स्टँडवर, येतेस तो.